नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला घावण्यांचं पीठ बनवायचं आहे. तर आपण हे 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ थोडेसे जुनेच घेतलेले आहेत. तर आपण साधारण कोणते तांदूळ घ्यायचे, काय घ्यायचे, आपण बासमती तांदूळ घेऊ शकत नाही, इंद्रायणी पण नका घेऊ कारण ते चिकट असतात. तर त्याच्यामुळे आपण शक्यतो हे जुने तांदूळ घ्यायचे, 1 वर्ष असलेले जुने तांदूळ घ्यायचे, किंवा तुम्ही रेशनचे तांदूळ घेतले तर ते तर खूपच छान. तर आपण हे असे 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेतले. हे आता नळाखाली हे स्वच्छ असे धुवून घेणार आहोत आपण. 2-3 पाण्याने हे तांदूळ जे आहेत तर हे स्वच्छ 3 पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. आणि तुम्हाला परफेक्ट घावणे म्हणजे अगदी छान मऊ लुसलुसीत असे हे घावणे कसे करायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपण हे जे आहेत तर हे जुने तांदूळ आहे आणि हे रेशनचेच तांदूळ 3 वाट्या मी घेतलेले आहेत. मला 3 वाट्यांचे माझ्याकडे होते तेवढे घेतले. तर चला तर मग आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ नळाखाली. बघा, आपण आता नळाखाली छान असे हे तांदूळ धुवून घेतलेले आहे स्वच्छ असे, आणि आपले हे तांदूळ धुवून झालेले आहेत छान. आणि आपण थोडंसं चाळणीतच ठेवलेले आहे. आता हे नितरत ठेवणार आहोत थोडे 5-1 मिनटं. साधारण आपण 5 मिनिटांनी ही दुसरी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यात आपण हे याच्यात तांदूळ असेच भिजलेल्या अवस्थेत थोड्या वेळ 5 ते 2 ते 3 तास असे भिजवून ठेवणार आहोत. ही भिजलेलेच तांदूळ आपण ठेवणार आहोत आणि मग वाळत टाकणार आहोत. तर आपण इथे थोडेसे थोड्या वेळ भिजवून ठेवणार आहोत हे तांदूळ असेच. अर्धा ते 1 तास आपण हे तांदूळ असे भिजवून ठेवणार आहोत. तर त्याच्यात आपण एवढं वाटीभर पाणी टाकून आणि हे थोड्या वेळ भिजवून ठेवणार आहोत. 1 ते 2 तास आपण हे छान असं भिजवून ठेवणार आहोत.
तर आपले तांदूळ जे आहेत ते भिजवून झालेले आहेत, भिजले आहेत 2 तासानंतर आणि आपण आता ते थोडे वाळवून घेणार आहोत. तर हे बघा, असे हाताने दाबल्यानंतर ज्याचा चुरा होतो तर हे समजून घ्यायचे आपण 2 तासानंतर हे मी छान असे चाळणीत नितरत ठेवले, पाणी काढून घेतलेलं आहे आणि वाळवून घेणार आहोत. हे आपण हे बघा अशा पद्धतीने वाळवून झालेले आहेत. आपण एक हे 2-4 तास वाळवून घेतलेले आहेत आणि छान कडक वाळले गेलेले आहेत हे तांदूळ. आणि हाताने असे चुरल्यानंतर याचा असं हातात घेतल्यानंतर त्याचा चुरा होत आहे. तर अशा पद्धतीने आणि असे आपण मी हे घरीच दळलेले आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा दळू शकतात. तर मी हे घरीच दळलेले आहे घरघंटीमध्ये, तर तुम्हाला वाटलंच तर मिक्सरमध्ये सुद्धा दळू शकतात. त्याच्यानंतर आपण इथे एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये थोडं पीठ टाकलेलं आहे.
मी फक्त 1-2 घावणे करून दाखवणार आहे तुम्हाला अशा पद्धतीने. तर हे पातळ, तर त्याच्यामध्ये आपण इथे कपभर पाणी घेतलेलं आहे. साधारण आपल्याला 2 कप पाणी लागणार आहे. आपल्याला तो जे आहे त्याच्यात आपण थोडंसं आता मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून छान असं हे ढवळून घेणार आहोत, पातळ रव बनवणार आहोत. तर आपण इथे बघा परत 1 वाटी पीठ पाणी टाकलेलं आहे आणि असं पातळ हे असं बनवून घेतलेलं आहे. तर हा पातळ असं बनवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे एकदम पातळ असं हे बनवून घेतलेलं आहे. थोडंसं तव्याला आपण इथे थोडंसं एक कांदा घेतला अर्धा चिरून आणि त्याला तो तेलात बुडवला आणि अशा पद्धतीने आपण इथे, तर मी हे नॉनस्टिकच्याच तव्यावर घावणे बनवत आहे. तर घावणे बनवण्यासाठी जे आहेत त्याचा खास तवा येत असतो, पण मी हे नॉनस्टिकच्याच तव्यावर बनवलेले आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे टाकलेलं आहे. आणि थोडंसं तवा तापल्यावर आपल्याला मोठेसुद्धा होतात. सुरुवातीला थोडा वेळ लागतो, एखादा आपण आता असे छोटे छोटे करून बघा आणि नंतर असं मोठंसुद्धा घावणे तयार होतात. अगदी छान मऊ लुसलुसीत अगदी झटकन होणारे हे. तर मी हे पहिले स्टार्टिंगला एक करून बघितला, त्याच्यानंतर आपण परत आता दुसरा एक परत आपण इथे कांदा घेतला आहे, त्याला कांद्याला थोडंसं तेल लावलं आणि तवा छान तापू दिलेला आहे. तापल्यानंतर परत आपण बघा या ठिकाणी आपण परत एक घावणं बनवून दाखवत आहे तुम्हाला मी. तर ही पारंपरिक जी रेसिपी आहे ही आपली कोकणातील रेसिपी आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण आता इथे थोडंसं मोठा बनवून पाहत आहोत. तवा तापल्यानंतर अगदी पटकन असे हे घावणे तयार होत असतात. अगदी पातळ हे असं तयार करायचं असतं आणि हे घावणे आपण कशाबरोबरही खाऊ शकतो. तर ही कोकणातली रेसिपी असते, त्याच्यामुळे माशाबरोबरसुद्धा हे घावणे, माशांची आमटी वगैरे केलं त्याच्याबरोबर आपण हे घावणे खाऊ शकतो. किंवा आपल्याला वाटलं तर आपण इथे आपण जशी डोशाला जी चटणी बनवतो त्या चटणीबरोबरसुद्धा आपण हे घावणे करू शकतो. हे बघा किती छान आलेला आहे, अगदी छान मऊ लुसलुसीत अगदी होणार आहे झालेला आहे. आपण थोडंसं इथे तव्यावर हे झाकून ठेवलं. हे बघा अशा पद्धतीने आपले हे घावणे अगदी बारीक मस्त झालेले आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असे छान असे हे घावणे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलेले आहेत. लाईक करा.